ए बहीण, अरे बहिणाबाई चल पटकन, अगं मिरवणूक बघायला येते ना. अरे आमची ही कसली धमाल करते माहितीये का? आधी नाही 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 करत होती, पण मी जरा जोर लावला. फुल एन्जॉय करते. चल आवर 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 पटकन चल.
ए नाही रे, मी नाही येत, मला गुदमरायला होतं.
हा का तासन तास प्राणायाम करते तरी गुदमरायला होतं. मग त्यापेक्षा आम्ही बरे ना, एकदम ठणठणीत, काही न करता.
खरं सांगू का, मला भीती वाटते.
कसली?
अरे मागच्या वर्षी नाही का त्या डीजेच्या आवाजाने तीन माणसं हृदयविकाराच्या झटक्याने गेली.
अगं त्यांना आधीपासून काहीतरी त्रास असणार, हे डीजे बीजे निमित्त आहे फक्त, कळलं का?
आमच्या सोसायटीत एकाचा कान कायमचा बधीर झालाय त्या आवाजाने.
तुला ना कसली हौसच नाही.
एका सर्व्हेनुसार नवजात बालकांमध्ये त्या जास्त डेसिबलच्या आवाजामुळे कायमचं व्यंग येऊ शकतं.
आता कोणी आहेत का आपल्याकडे लहान बाळ? आणि वर्षातून एक दिवस मजा करायची तर तू काय राव.
आता हे एका दिवसापुरतं राहिलंय.
हा हो हो आलो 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 आलो.
काय झालं?
अगं आमच्या हिला डोकं बधीर झाल्यासारखं झालं आणि काहीतरी चक्कर येते म्हणून फोन केला तिने. चल मी पळतो.
त्याच आवाजाने ना? जोपर्यंत आपल्यावर वेळ येत नाही ना तोपर्यंत त्याचं गांभीर्य आपल्याला कळत नाही. आता तरी विचार करा रे. निघ आता पटकन.
हो चल बाय.